भटक्या विमुक्त जाती जमातीच्या बैठकीमध्ये मोदी मोदीचे नारे लागले निमित्त होते भटक्या विमुक्त जाती जमाती संचलित नियोजित सर्वोदय समाज मागासवर्गीय सहकारी घरनिर्माण संस्थेच्या बैठकीचे शनिवारी सायंकाळी सेटलमेंट परिसरात सुमारे वीस हजार सभासदांच्या उपस्थितीत ही भव्य बैठक पार पडली याप्रसंगी व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष भारत जाधव नागनाथ गायकवाड वसंत जाधव पवन गायकवाड राम गायकवाड सोमनाथ जाधव अरुणा वर्मा शिवा गायकवाड काशीनाथ गायकवाड अमोल गायकवाड आदींची उपस्थिती होती संस्थेचे अध्यक्ष भारत जाधव म्हणाले की भटक्या विमुक्तांच्या पाठिंब्यावर ज्यांनी सत्तर वर्ष राज्य केले त्यांनी कोणतीही मदत केली नाही भटक्या विमुक्त जाती जमातींना आजही निवारा मिळालेला नाही ते कायम भटकेच राहिले भटक्या विमुक्त जाती जमातीमधील नागरिकांना निवारा मिळवून दिल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही आपल्या संघटित होण्याशिवाय पर्याय नाही ही जागा भटक्या विमुक्त समाजाचीच आहे त्यामुळे भटक्या विमुक्त समाजाला न्याय मिळाला पाहिजे माजी आमदार नरसया आडम यांना कामगारांसाठीची घरे बांधण्यासाठी कोणी मदत केली असे भारत जाधव यांनी विचारताच नागरिकांनी मोदी मोदीचे नारे लावले पंतप्रधान नरेंद्र नरे मोदी यांनी पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून गोरगरिबांसाठी कोट्यावधींची घरे बांधून दिली आहेत भटक्या विमुक्त समाजासाठी घरांची निर्मिती करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नेतृत्व सक्षम आहे अशी प्रतिक्रिया येथील नागरिकांनी नोंदवली यावेळी वसंत जाधव यांनी प्रस्तावित केले तर अपर्णा गवाणे यांनी सूत्रसंचालन केले तसेच पवन गायकवाड यांनी आभार प्रदर्शन केले